बुरखा पांघरलेल्या चार भावांची लाडकी बहीण योजनेतून माघार, तर आठ महिलांमध्ये चक्क चार पुरुषांचा समावेश होता. बुरखा घालून फोटो काढत महिला म्हणून अर्ज दाखल करण्यात आले होते आणि हे खोटे अर्ज दाखल करणाऱ्यांवर काय कारवाई होणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. राज्य शासनानं विधानसभेच्या तोंडावर लाडके लाडकी बहीण योजना जाहीर केली होती आणि या योजनेमध्ये पात्र महिलांना पंधराशे रुपये महिना देण्याची घोषणा करून त्यांच्या बँक खात्यात पैसेही जमा होण्यास सुरुवात झाली होती आणि त्यासाठी महिलांनी ऑनलाईन प्रस्ताव दाखल करून त्यांचे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक तसेच छायाचित्र अपलोड अपलोड करण्यात आलं होतं. आता लाडक्या बहीण योजनेची हळूहळू कारनामे पुढे येऊ लागलेले आहे. सरकारची अति महत्त्वपूर्ण असलेल्या लाडक्या बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. हिंगोलीत सोळा हजार लाडक्या बहिणीचे अर्ज अपात्र ठरलेत. आठ महिलांनी माघार घेतली आहे. मात्र माघार घेतलेल्या अर्जांमध्ये बहिणीचा बुरखा पांघरलेल्या लाडक्या भावानं देखील कारवाईच्या बडग्यानं माघार घेतली आहे. तर बुरखा पांघरलेल्या चार भावांची लाडकी बहीण योजनेतून माघार, आठ महिलांमध्ये चक्क चार पुरुषांचा समावेश असल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीची गेम चेंजर ठरणारी ही योजना आणि ह्या योजनेच्या माध्यमातून विधानसभेत कुठेतरी महायुतीला विजय मिळाला होता आणि आता प्रत्येक लाडक्या बहिणीची पडताळणी सुरू आहे, तिच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि माघार घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि आता यावरून हिंगोलीत सुद्धा कारवाई होताना दिसते. चार भावांनी लाडकी बहीण मधून माघार घेतलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर प्रज्ञा, राज्यामध्ये शासनाच्या विरोधा शासनाने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जाहीर केली होती. या योजनेमध्ये पात्र महिलांना पंधराशे रुपये देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने बँक खात्यामध्ये पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली होती. त्यासाठी महिलांनी ऑनलाईन प्रस्ताव देखील दाखल केले होते. आधार कार्ड, बँक कार्ड आणि छायाचित्र असे जोडले होते. परंतु त्यात आता लाडक्या बहीण योजनेमधील कारनामे आता हळूहळू पुढे येत आहेत. आता हिंगोली जिल्ह्यातील चार लाडक्या भावांनी लाडकी बहीण योजनेच्या नावा नावं टाकून सहा हप्ते उचललेले आहेत. विशेष म्हणजे या कारवाईच्या भीतीने या भावांनी दिलेल्या अर्जावरून हा लाडका आता या प्रकरणामध्ये शासनाच्या निर्देशानुसार पुढील कारवाई आता होईल की नाही हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे.
जी जी
अशाच संदर्भामध्ये जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या सूत्रांनी देखील अशी माहिती दिलेली आहे की याचा कुठेतरी तपास आता लागणार आहे.
जी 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 धन्यवाद श्रीधर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.